तर बघा, हा भयानक पाऊस पडतो. मला बऱ्याच जणांनी असे कॉल केले, कोणी व्हॉट्सअपवर मेसेज केले की सर पेसा जिल्ह्याचा आरोग्यसेवकचा पेपर बाकी आहे आणि काय करायला पाहिजेत, आम्हाला मार्गदर्शन करा. तर पहा, लक्ष द्या, तुम्ही काय करायचं आहे, तांत्रिकसाठी महत्त्वाचं आहे. बघा, तांत्रिक चाळीस गुण आहेत आणि तांत्रिक तुम्ही सक्सेस राहिले की समजायचं मग काय टेन्शन नाही. हां, मग तुम्ही बाकीचा अभ्यास जे करता ते तर आहेच नेहमीचा. तर तांत्रिकसाठी तुम्हाला वर्ग दहाव्या वर्गाचं गती असेल, बल असेल, प्रकाश असेल, विद्युत असेल, पर्यावरणीय व्यवस्थापन असेल, आपत्ती व्यवस्थापन असेल, हे जे काही ए टू झेड सर्वच्या सर्व चॅप्टर आहेत ना, किंवा अवकाश मोहिमा असतील, हे वर्ग दहाव्या वर्गातून तुम्हाला जु एक नवीन नवीन सिलेबसमध्ये जे काही पुस्तक आहे त्यामधून तुम्हाला स्टेट बोर्ड महाराष्ट्र यातून कन्सेप्ट समजून घ्यायचे आणि नुसतं वाचन करून मतलब नाही, तुम्हाला प्रॉपररित्या तुम्हाला काय करावं लागेल, कन्सेप्ट आत्मसात करावं लागतील. आणि जर आत्मसात कन्सेप्ट झाल्या, त्याला पेननं लिहून बाजूला काढायच्या, मनातून उकलून टाकायच्या, तरच तुमची परीक्षा आहे. बघा, लक्ष द्या, तिथूनच तुम्हाला अडतीस ते चाळीस मार्क्स तुम्हाला दहाव्या वर्गाच्या विज्ञानमधूनच येत आहेत. हां, आणि मी तुम्हाला या दहाव्या वर्गाच्या विज्ञानचे जे प्रॉपर तुम्हाला मटेरियल पाहिजे, जे प्रॉपर तुमच्यापर्यंत पोहोचलं पाहिजेत, त्यासाठी मी सध्या एक डेली व्हिडिओ पाठवत आहे. दोन दिवस गेल्यानंतर मी तुम्हाला जास्तीत जास्त व्हिडिओ एका दिवशी शेअर करीन. जरा मोटिवेट करणं तुमचं काम आहे की काय तुमचं म्हणणं काय आहे, तुमचं काय नाही, त्या कॉमेंट बॉक्समध्ये मला सांगा आणि प्रत्येकापर्यंत व्हिडिओ तुम्ही जाऊ द्या, प्रत्येकांचा फायदा होऊ द्या. ठीक आहे, भेटू आपण. ओके.